श्री स्वामी समर्थ. शेतातून आले नाही तर लगेच झालं हिचं मला पोहे दे. काय देऊ तुला? हा पोहे रुसून बसली होती.
धोता धोता धोता.
तर चला मी आज डोसा बनवते रव्याचा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आमची हिचे जिभेचे चोचले भर येतोय. शेतात कांद्याचे वले वगैरे भरलेले आहे. आत्ताच आले नाही, हात हात सुद्धा वाळला नाही, तेच इथं झालं चालू म्हण का हा ना. बसली किचन आमच्या व्यवस्थित तिची ही जागा आहे किचनवरती. मी त्यांना घेऊन स्वयंपाक बनवायची, तेच बसायच्या किचनवरती. इथे बसायची, इथे लाटणं पोळपट ठेवायची बाप्पा परात. त्यानंतर इथे हे तेवढा ये ना.
मम्मी मम्मी इथं नाही खायला मुंग्या होत्या.
हम्म मुंग्यांना खुडवार काढायचा ना, सांडावला असं काहीतरी
मग काय नाव
नाही वर खडला.
मग मी काय
हम्म तोड ठेव खाली. आज शनिवार, त्याची मला सगळा पसारा करून टाकला, सगळं आवरावं लागणार आता. भांडी वगैरे फ्रीजवरती तर नसतं पसाराचा असतो, मशीन वगैरे.
मम्मी इथं कुठे
हम्म नको घेऊ, नको हात लावू, नको हुशारी असतो.
मम्मी घे घे.
चला आज डोसा बनविते मी. कसा बनवते चटणी व्हिडिओ काढणार आहे, नक्की बघा. काय बघू? हा चावतो काय? दात काढीत आहे, ते गोड गोड दात काढीत आहे. चावता येतं. दात चाव चाव करीत असते.
येतं ना, हे बघ.
चावलं तुला गालाला दाखव.
हा हे बघ.
अयो का रे, का फटका देऊ का मग?
इथं इथं
हा तेवढा आरडायला सांगा फक्त, फटका द्यायला पाहिजे मग. हम्म मी पिवतायला चावतो ना, कसं चावतो? असं असा
मम्मी मला बी थोडी गाळ तुझ्या हाताला चावलं.
असं असं असं. ए काय आहे ते सरकार कसं जयाला घेऊन पट
चल.
डोक्यावर चढत का? डोक्यावर दात काढी तर जरा गोड आणि पडा ना, सावकाश घेऊन जा जा जा. डोसा बनवतो. अशी दिवसभर मस्ती चालू असते. डोसा बनवण्यासाठी मी एक वाटी रवा घेतलेला आहे. तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मी वाटून घेणार आहे. थोडा थोडा करून वाटून घ्यायचा आहे. छान असा रवा मी बारीक मिक्सरला करून घेतलेला आहे. जो आपण रवा उत्तप्पा वगैरे करायला आणि तसं तोच रवा आहे. छान असा बारीक करून घेतलेला आहे मिक्सरला. त्यामध्ये मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ टाकणार आहे.
आणि मिक्स करून पंधरा मिनटं ठेवणार आहे. तोपर्यंत कांदा टमाटा वगैरे कोथिंबीर चिरवतो, तोपर्यंत हे पण भिजन. आमचं पळी धुवायला लावली होती, तिला लय मजा वाटते ते हलवायला ना. त्यामध्ये मीठ टाकणार आहे थोडंसं. आमची पिहू बघा कुक मिक्सरचं भांडं धुवायला गेली होती बाहेर, तो कशी खेळत चालली, पाणी खेळत चालली बघा पाणी. धर पाणी टाकावं लागत, थांब मी मिक्स करते. लय बुडबुड असती त्यांची, नुसती लुडबुड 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 करायला लागत नुसतं त्यांना. दे ठेवून दे इकडे चल. भांड पडायला नको, झटपट बिना भांड्याची अशी काम करू लागली ना मग मजा येईल, म्हणजे छान वाटतं, म्हणजे पसारा नाही पडत, भांडी पण नाही पडत आपली. लई गोटोळ्या तीन. चला मिक्स करून घेते, तो पण कांदा टमाटा पण चिरून घेते.
आणि मी करू.
नको करू मिक्स, मी करते. दोघींची यावरूनच भांडणं होतात. कांदा मिरच्या कोथिंबीर टमाटर छान असं चिरून झालेलं आहे. कांदा शेतामधला आहे, मिरच्या घरच्याच आहे, कोथिंबीर भरपूर टाकलेली आहे आणि घरचे आहे त्यामुळे टमाटो पण घरचा आहे. एक छान असं घोसाळा पण भेटलेला आहे शेतामध्ये वेलाला छान. तोपर्यंत रवा सुद्धा छान भिजलेला आहे ते बेटर. तर ते सगळं मिक्स करून डोसा काढून घ्यायचा आहे. पिऊस तिला खूप घाई झालेली आहे. मस्त अशी शेतातले लाल लाल टोमॅटो आणलेली होती, कांदे पण आणलेले होते, भरपूर अशी कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर.
झालं.
झालं का? त्या मिरचीला हात लावू नको. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. योगीची टमाटे चिरलं का निम्मी टमाटे खाल्लीच जातात हा ना. कांदा टमाटो <clears throat> मिरच्या कोथिंबीर वगैरे सगळं मिक्स केलेलं आहे. मीठ टाकलेलं आहे, यामध्ये लाल मिरची पावडर टाकलेली आहे, थोडीशी तिखट व्हावं म्हणून चव यावं म्हणून हिरवी मिरची टाकलेलीच आहे. त्यानंतर तव्यामध्ये तेल टाकलेलं आहे. मस्त असं पसरून छान असा डोसा काढून घ्यायचा आहे. छोटा छोटा आणले. चला मग आता डोसा छान असा पलटी पण होतो, तुटत वगैरे काहीच नाही. छान असा पिझ्झा म्हणून झालेला आहे सिद्धीचा. धर. हम्म हम्म अजून बघा तिची डेरी, दोन खायचे का?
मम्मी माझं कर मला दोन खायचे.
चला मग बनवून घेतो आता. छान असा डोसा बनवून झालेला आहे. धर ताटली तर बारीकच घेतली बाईनी. असाच खायला आवडतो, सॉस वगैरे काहीच लागत नाही यांना. आप्पे वगैरे बनवलं तरी पण तसंच आहे. सॉस आणला तर सॉस खाऊन घेणार. चला मग आता बनवून घेते अख्खं मी. छान असं बनवून झालेलं आहे, बघू शकता डोसा.
कुरकुरीत वाजत आहे. तिकडे ठेवलेला आहे चहा. चहा प्यायचा पण टाईम झालेला आहे आमचा. चार वाजले की चहाच लागतो, चार किंवा पाच वाजता कधी पण. दुपारचा नाश्ता चाललेला आहे आमचा. दुपारचं पिऊस आज घरी आहे, त्यामुळे मग त्यांच्यासाठी बनवला होता मी डोसा. खूप दिवस झालं काही बनवलेलंच नव्हतं. शेतामध्ये कांद्याची काढणी काटणी वगैरे चाललेली होती, त्यामुळे छान असा. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, thank you, धन्यवाद.